नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो. आपला सर्वांना माहीत आहे की विधानसभेचं रणशिंग फुगल्या गेलेलं आहे आणि आपल्या पुढे दोन दिग्गज नेते एकमेकांच्या आमने सामने उभे ठाकलेले आहे. आता या दोन्ही नेत्याचं आपण मतदान देतानाच्या पहिले मतदान द्यायच्या पहिले आपल्याला या दोघांची तुलना करावं लागेल आणि तुलना केल्यानंतर जे आपलं बहुमूल्य मतदान आहे हे जे उमेदवार आपला पटला त्याला आपल्याला द्यायचं आहे. तर आता मी महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांची बाजू मांडण्यासाठी इथे आपल्या पुढे आलेलो आहे. एकीकडे या दोन उमेदवारापैकी एक उमेदवार खुद्दार आहे तर दुसरा उमेदवार गद्दार, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात मागील दोन अडीच वर्षात आपण सर्व भोंगळ कारभार यांचा पाहिलेला आहे. कोण कुठे गेलं, कोण कुठं उड्या मारल्या, कोणाच्या मागे ईडी लागली, कोणाच्या मागे सीडी लागली, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. सांगायचा तात्पर्य एवढाच आहे की निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झालीच पाहिजे, बिलकुल झाली पाहिजे माझं म्हणणं आहे. परंतु विकास करताना विकास हितभर आणि टक्केवारी हातभर बी नको ना. टक्केवारीचे आम्ही स्वतः प्रत्यक्षदर्शी आहोत. अहो महाराष्ट्रात बी एवढा आकडा गेलेला नसेल टक्केवारीचा, कमिशनचा. चाळीस टक्के चालते आपल्याकडे, चाळीस म्हणजे चाळीस चाळीस टक्के जर तुम्ही कमिशनच घेत असाल तर तुम्ही त्या रस्त्याची क्वालिटी काय देसाल, त्या नालीची क्वालिटी काय देसाल, कुठलं एखादं सभागृह बांधलं असेल त्याची क्वालिटी काय देसाल, हे विचार आपल्याला करावा लागेल. तुम्हाला सांगतो, दिग्रसमध्ये आपली नळ योजना मंजूर झाली. मी पाणी पुरवठा सभापती होतो. सतत पाठपुरावा केल्यानंतर आमचे के टी जाधव सर पण पाणी पुरवठा सभापती राहिले, त्यांचाही याच्यात पाठपुरावा राहिलेला आहे. सतत पाठपुरावा झाल्यानंतर कोविड सारख्या काळामध्ये कोरोनामध्ये जेव्हा लोक घरातून बाहेर निघत नव्हते त्यावेळी आम्ही स्वतःची वैयक्तिक गाडी घेऊन या पाणी पुरवठा योजनेचा पाठपुरावा करावा यासाठी मुंबई जात होतो आणि एवढ्या मेहनतीनं हे पाणी पुरवठा योजना चाळीस त्रेचाळीस कोटीची मंजूर करण्यात आली. असं वाटलं की आज दिग्रसला जे बेसिक गरजा असते ते भेटावं बा, पाण्याची सुविधा तरी आपल्या मार्फत एकदाची निपटून जावी. परंतु त्या पाण्याच्या योजनेमध्ये टाइम ऑफ कंप्लीशन म्हणजे अठरा महिन्याचा टाइम होता की ही योजना संपूर्ण झाली पाहिजे, परंतु आज दोन वर्षाच्या वर होऊन गेले, ती योजना अजूनही संपूर्ण झालेली नाही. हीच योजना दारव्यामध्येही अंमलात आलेली आहे. त्या योजनेला अजून पूर्ण व्हायला आठ वर्ष झाली, म्हणजे आठ वर्ष होऊनही अजूनही ती योजना संपूर्ण झालेली नाही आहे. कारण भ्रष्टाचार कितीतरी टक्के याच्यात घेतलेले आहेत आणि टक्केवारी घेतल्यामुळं त्या ठेकेदाराला ते काम पुरवडत नाही आहे आणि ठेकेदाराला काम नाही पुरवडल्यावर ते काम कसं करणार आहे, कारण त्याच्याजवळून पहिलेच मलिदा घेऊन घेतलेला आहे. आणि तुम्हाला मी हे सांगतो की पाण्यासारख्या विषयात तरी तुम्ही बाकीच्या कशात करायचा घोळघाळ करा, पण पाण्यासारख्या विषयात, पाण्यासारख्या ज्वलंत विषयात सुद्धा पैसे खाण्यात आले. त्यानंतर आता तुमच्या सर्वांना सुपरिचित आहे, आपल्या दिग्रसमध्ये काही महिन्यापूर्वी मॅडम आणली आहे. कोणा आणली मॅडम माहीत आहे तुम्हाला? काय त्या मॅडमनं धिंगाणा घातला हो? अरे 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 काही चांगले कामं असेल ते मान्यही करतो, परंतु जे टॅक्स वाढीचा विषय त्यांना घेतला, दोनशे रुपये घराचा टॅक्स असेल त्याला डायरेक्ट सहा हजार टॅक्स, ज्याचा पाचशे रुपये घर टॅक्स असेल त्याला डायरेक्ट वीस हजार टॅक्स. तुम्हाला अजून माहीत नाही की हा विषय टॅक्सचा अजून संपलेला नाही आहे बरं. ते मॅडम जरी गेली, तिनं ठराव करून घेतलेला आहे तसा, यांना सांगून ठेवलेला आहे माजी पालकमंत्री महोदयाने की बाबा माझ्या इलेक्शन आहे, ते टॅक्सचा विषय आता काढू नका. ते टॅक्सचा विषय जर बाहेर आला तर दिग्रसमध्ये ज्वालामुखी येऊन जाईल, कारण इतका उद्रेक होणार आहे लोकांचा. त्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला मी स्वतः बसलो होतो की एवढा टॅक्स नका वाढू, तो वाढवायचे आहे पाच दहा टक्के ठीक आहे, आम्हाला जसं दहा रुपयाचे तुम्ही वीस रुपये पंचवीस रुपये करा काही हरकत नाही. अरे दहा रुपयाचे सरसकट तुम्ही तीनशे रुपये करून राहिले तर हे का मेट्रो सिटीत राहायला लागलो का आपण?
हे आपण एका तालुक्याच्या ठिकाणी आहोत आणि जर आम्ही टॅक्सही द्यायला तयार आहोत, तुम्ही म्हणसाल तेवढा, परंतु तेवढ्या सुविधाही लागेल ना. सुविधा आपण शून्य देऊन राहिलो. पाणी सात सात दिवस आड येत आहे, कचरा गाडी घंटा गाडीचा त्रास होऊन राहिला. त्याच्यानंतर अशा कित्येक दैनंदिन समस्या ज्या आहेत त्या आपण त्याच्याशी रोज त्याचा सामना करत आहे. मग एवढा टॅक्स कशाला द्यायचा? तर टॅक्सचा विषय झाला तर झाला, नाल्या बिल्या चक फोडून टाकल्या आमच्या पट्ट्यातल्या तर मध्यवस्तीतल्या काहीच ठेवलं नाही. लोकांना बाजी टाकल्या, घरातल्या लोखंडाच्या बाजी नसते का ते प्लॅ रपटा टाकता नाही येत बा, कोणी टाकून नाही राहिलं. नगरपालिकेत म्हटलं तर नगरपालिकेचा फंडात पैसे नाही. लोकांना बाजी टाकल्या आणि त्याच्यावर पाय देऊन लोक घरात जात होते. इथपर्यंत लोकांची अवस्था करून ठेवली. हे कोणामुळे झाली? लोकप्रतिनिधी कसा पाहिजे? चारित्र्य संपन्नही लागेल ना. आपल्या घरी आई लेकी आहे, ते जेव्हा आपण मतदानाला जाऊ तर आपल्याला या गोष्टीचाही विचार करावा लागेल. अहो काय काय दिलं नाही उद्धव ठाकरेनं, काय दिलं नाही एवढं सांगा माजी पालकमंत्री महोदय. एका खेड्यावरून उचललं, दहा वर्ष जिल्हा प्रमुख पद दिलं, दहा वर्ष आमदारकी दिली, दहा वर्ष आमदारकी दिल्यानंतर एक महसूल मंत्री एक टर्म दिलं, दुसऱ्या वेळेस कॅबिनेट मिनिस्टर दिलं. एवढं सगळं देऊनही तुम्ही त्या मातोश्रीच्या मिठालाही जागले नाही. तुम्ही अशा वेळी त्या उद्धव साहेबांना धोका दिला की ज्यावेळी त्यांचं स्पाईनचं पाठीचं ऑपरेशन चालू होतं, पाण्याचा ग्लासही उचलता येत नव्हता, पाण्याचा ग्लास. अशा वेळी अरे मर्द ते असते, अरे छातीवर वार करा ना. हे असे पाठीमागून पळून गेले सुरत गुवाहाटीत, आणि त्यामध्ये भाजप सारखा सोबती त्यांच्यासोबत, जे की त्यांना संविधान कायदा हे ते बर्बाद करण्याच्या मागच लागलेले आहे. आपण सर्व जाणता, आपण सगळे अभ्यासक लोक आहे. कुठेतरी काहीतरी कायद्याची धाक ठेवलेली नाही आहे यांना. एक एकेधिकारशाही, जसा एकाधिकारशाही म्हणतो आपण, तसं हे सरकार यांना चालवलं. कोर्टही कधी मॅनेज करायचं, कधी वेगळंच मॅनेज करून टाकायचं, म्हणजे सगळं आपल्याकडून. परंतु आता हे वेळ आलेली आहे की आपण नाही दिलं का? पालकमंत्री महोदयाला वीस वर्ष दिले नाही का आपण? अन्याय केला का त्यांच्यावर? दिलं ना. पण दिलं तर तुम्ही एवढं केलं की आज महाराष्ट्रात नाही, म्हणजे या जिल्ह्यामध्ये सर्वात जर पैशावाला कोणी नेता असेल ना तर ते संजय भाऊ राठोड आहे. हे तुम्हाला गॅरंटी सांगतो आणि पुराव्यासहित सांगू शकतो की ते दोन हजाराची दोन हजार एकोणवीसची संपत्ती मागच्या निवडणुकीला होती आणि दोन हजार चोवीस मध्ये जी संपत्ती आली, असा त्याचा एक दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जेवढे होते आपल्या विधानसभेमध्ये त्या सर्वांचा एक लेख आलेला आहे की यांची संपत्ती एवढी, यांची संपत्ती तेवढी झाली. तर या दोन हजार एकोणवीस आणि चोवीस मध्ये तुम्हाला सांगतो, आज दोन नंबरचं बटन आहे त्यांचं.
आणि संपत्ती वाढण्यामध्ये महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी हे दुसऱ्याच नंबरवर आहे. पहिल्या नंबरवर अदिती सुनील तटकरे आहे, दुसऱ्या नंबरवर नामदार संजय भाऊ राठोड आहे. दोनशे वीस टक्के स्ट्राईक रेट. स्ट्राईक रेट म्हणजे आपण जसं क्रिकेटमध्ये आपल्याला माहित आहे एका ओव्हरमध्ये एवढे रन मारले म्हणजे एवढा स्ट्राईक रेट झाला, तर दोनशे वीस टक्क्याचा स्ट्राईक रेट त्यांचा आहे. आणि ही लिगल संपत्ती, इलिगल नाही, इलिगल तर मापच नाही हो, सोडून द्या. तर हे विचार आपल्याला करणं आहे की अरे तळ राखणारं पाणी किती असं म्हणते, अकबर तुम्ही तळच पिऊन टाकायला लागले चक, असंही नाही जमणार ना. अरे भ्रष्टाचाराचा कळस झाला ना. अहो कशातही जा तुम्ही टक्केवारी. आता ते रस्ते कोणते घ्या केटी सरनं तर किती तक्रारी करू करू बिचाऱ्याचे केस पांढरे झाले आता तक्रारी करू करू की बा भ्रष्टाचार आहे हो, याच्यात हे करा, पण काय वरून खालून त्यांचंच मॅनेज आहे सगळं. तर काय तक्रारी केल्या तरी ते कुड्याच्या कचऱ्यात टाकूनच देणार आहे. म्हणून कुठेतरी हे एकाधिकारशाही आपल्याला आता संपवण्याची वेळ आलेली आहे. आणि आपण परिवर्तनावाले लोक आहोत, वोट फॉर चेंज यावेळी अशी म्हणण्याची अशी वेळ आलेली आहे. आणि तुम्ही पहा, तुम्ही फिरत असाल या मतदारसंघात, या गावात लोक आता कटाळून गेलेले आहे. लोकांचं म्हणणं आहे की नाही बाबा आता बस झालं, एवढा विकास बी नको बाबा आम्हाला, चल गाव भकास करून टाकलं आणि एवढा विकास काय करता मग, ते काहीच नाही. आता तुम्ही सर्वांनी एकच, माझी सर्वांना तुम्ही सुज्ञ नागरिक आहे, आपल्या सर्वांना एकच विनंती आहे. आता नांदगाव धरणाचं एक उदाहरण सांगून जातो याच्यातून की माणिकराव ठाकरे साहेबांनी बावीस धरणं बांधलेली आहेत त्यांच्या कार्यकाळामध्ये, ते धरणं अजूनही तशाच तसे आहे. एक आपलं दोन हजार सात का आठ मध्ये मोठा पूर आला, त्यावेळी आपलं धरण जे आहे त्याच्यातली एक भिंत तुटली. आता ते भिंत फुटली तर त्याला बांधण्यासाठी यांना तेरा चौदा कोटी रुपये लावले आणि त्याच्यात लोकांना हे सांगितलं की सायफन पद्धतीनं पाणी आपल्या दिग्रसकर लोकांना मिळणार आहे, विदाऊट इलेक्ट्रिसिटी पाणी येते आपल्या दिग्रसला, हे असं आपलं धरण आहे. परंतु ते धरण बांधून तीन वर्ष झाले, अजूनही ते सायफन पद्धतीचं पाणी मी पाहत लागलो बाबा प्यायला भेटते ते. म्हणून हे फक्त कसं आहे, गोष्टीचा बाजार, थापाचा बाजार आहे, फक्त दिखाव्याचं राजकारण आता झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की इथं बसलेले माझी युवक मंडळी आहे, इथून मुंबई पुणे जावं लागते. आता वोटिंगसाठी भरपूर लोक आहे, त्यांना गाड्या केलेल्या असत की वोटिंगसाठी या लागते, हे करावं लागते. तर गाडीत बसताना एकदा हेच विचार करा की इथून आपण पाचशे सहाशे किलोमीटर दूर आपल्या परिवारापासून, आपल्या म्हाताऱ्या आईवडिलापासून, आपल्या लहान बाळापासून जर दूर येत असेल तर इथं येण्यामागं हे कारणीभूत कोण आहे?
जर इथचा नेता सक्षम असता, इथून वीस वर्ष ते इथं राज करत आहे, तर त्यानं इथं एखादी तरी M I D C M I D C develop, एखादा कारखाना, एखादी सुतगिरणी, हो काहीच नाही ना. माया इच्छा युवा रोजगार म्हणजे जे बेरोजगार आहे युवा, त्या सर्वांना आपलं हे दिग्रस गाव सोडून बाहेर जायची वेळ आणली कोण? जर तुम्ही पहिले दोन टर्म एक विरोधी पक्षाचे आमदार होते, आम्ही समजू शकतो तुम्ही आणू नाही शकले, विरोधी पक्षावाले जे काही सत्तेवाले होते ते काम करू देत नाही, परंतु तुम्ही सत्तेत आले, त्याच्यानंतर तुम्ही महसूल मंत्री झाले, त्याच्यानंतर तुम्ही कॅबिनेट मंत्री झाले. कॅबिनेट मंत्रीचा दर्जा माहिती आहे तुम्हाला? कॅबिनेट मंत्री is equivalent to सरकार, म्हणजे सरकारच्या मुख्य धोरणात ते असते. मग तुम्हाला साधं एखादा एखादा रोजगार हो दाखवून द्या ना, रोजगार कोणता दिला. या कोणती तरी ते बारीक अगरबत्तीचा कारखाना मागं चालू केला दोन वर्षा पहिले, ते दोन महिन्यात बंदी पडला, काहीच अर्थ नाही. म्हणजे हे बारीक जे आपण विजन ठेवून काम करणारा आपल्याला नेता पाहिजे. आता हे भपकेबाजी हे ते बंद झाली पाहिजे. माझी आपल्या सुज्ञ मतदार बांधवांना एवढीच विनंती आहे, बोलणारे भरपूर आहे आणि मुद्दे एवढे आहे की इथं रात्रभरी बोलत बसलो तरी मुद्दे संपणार नाही, एवढे पुराव्यासहित मुद्दे माझ्याकडे आहे. परंतु आता माझी मी जे दोन शब्द आहेत ते संपुष्टात आणतो आणि यानंतर मी आदरणीय के टी जाधव सर यांना त्यांचे विचार व्यक्त करण्यासाठी इथे बोलवतो. त्या अगोदर सन्माननीय रवी काका अरगडे यांना, माजी नगराध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.